सुरुवातीलाच बातमी आहे राज्याच्या राजकारणातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भातील महत्वाची बातमी. मित्रांनो, उद्धव ठाकरेंची शिवसेना आता महाराष्ट्रामध्ये घेते फिनिक्स भरारी. उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांचा मुंबईत सर्वात मोठा जल्लोष, मातोश्रीवरती गुलाल. मित्रांनो, नेमकं काय घडतंय पडद्याच्या पाठीमागचं राजकारण, राज्याच्या राजकारणात सगळ्या घडामोडी आता समोर येऊ लागल्या आहेत. मित्रांनो, बघूया सविस्तर अवघ्या दोन मिनिटांमध्ये महाराष्ट्राचं राजकारण कशा प्रकारे बदललंय आणि त्या दृष्टीनं उद्धव ठाकरेंची आता देशाच्या राजकारणामध्ये भाजपला कशा प्रकारची गरज भासते यासह घेतलेला आजचा सर्वात महत्त्वाचा आणि मोठा आढावा आणि वृत्तांत. ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा परत आणि नार्वेकर यांच्यासह शिंदेनाही सर्वात मोठा धक्का कोर्टाचा. बघूया सविस्तर या घडीची देशातील सर्वात मोठी बातमी, नेमकं काय घडलंय. मित्रांनो, शिवसेना उद्धव ठाकरे यांना पूर्णपणे राजकारणातून नेस्तनाबूत करण्यासाठी देशातील सर्वात मोठा पक्ष असलेला भाजपा कामाला लागला आणि महाराष्ट्रात शिवसेनेमध्येच गद्दारी करून घेतली. शिवसेना फोडली गेली, शिवसेनेचं सर्वच्या सर्व नेते मंत्री पळून नेले गेले आणि ठाकरेंना रिकामं करण्याचा प्रयत्न केला गेला. परंतु शिवसेना प्रमुखांची शिवसेना रिकामी होणं या जन्मात तरी शक्य आहे का, असा प्रतिसवाल संजय राऊत यांनी भाजपला केला होता. आणि तशाच प्रकारचं राजकारण महाराष्ट्रामध्ये घडून आलेलं आपणाला दिसलंय. मित्रांनो, नेते गेले, मंत्री गेले, आमदार गेले, नगरसेवक गेले, अशाने पक्ष कधीच संपत नसतो. ते गेल्यामुळे एखाद्याचा पक्ष आणि एखाद्याचं चिन्ह दुसऱ्यांच्या हातात सोपवणं हे सत्य नसतं, हे पुन्हा एकदा अधोरेखित होऊ लागलंय. शिवसेना बांधायला पन्नास पंचावन्न वर्षे गेली, शिवसैनिक जोडायला शिवसेना प्रमुखांनी आपली हयात घालवली आणि शिंदेंनी एका मिनिटामध्ये ठाकरेंची शिवसेना चोरून नेली असा आरोप संजय राऊत यांनी केला होता. सहजासहजी शिवसेना फोडणं शक्य आहे का? ठाकरेंना संपवणं सहजासहजी एवढं शक्य आहे का? मुंबई महापालिका आपल्या ताब्यात घेणं एवढं शक्य आहे का भाजपला? तर याचं उत्तर महाराष्ट्राच्या गावगाड्यातून, ग्रामीण भागातून, महाराष्ट्राच्या तालुक्यातून, जिल्ह्यातून आपल्याला पाहायला मिळतंय. ठाकरेंची शिवसेना संपवणं या जन्मात तरी कुणालाही शक्य नाही. हे पुन्हा एकदा महाराष्ट्र बोलतोय, मराठी माणूस बोलतोय आणि महाराष्ट्राचा जिद्दी शिवसैनिक बोलतोय. मित्रांनो, एखादा माणूस जोडायला आयुष्य जातं, परंतु तोडायला एका मिनिटामध्ये तो माणूस तुटतो. परंतु शिंदेंची शिवसेना ही तयार झालेली शिवसेना नाही, तर पळून नेलेल्या नेत्यांना एकत्र करून तयार झालेली शिवसेना आहे. मग ती शिवसेना कशी टिकेल, असाही प्रतिसवाल शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या वतीने केला गेला होता.
मित्रांनो, आपण पाहताय की राज्याचं राजकारण बदलतंय. पुन्हा एकदा उद्धव ठाकरे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फिनिक्स भरारी घेताना दिसतील ही शक्यता सध्या सर्वांनाच जाणवते आणि ते त्या दृष्टीनं महाराष्ट्र देखील हळूहळू तिकडेच चाललेला आहे. आपल्याला माहीत आहे की ठाकरेंशी गद्दारी करून काही नेते जर एखाद्या सत्तेच्या ठिकाणी वळचणीला जाऊन बसले तरी त्यांना इथून पुढचं राजकारण करणं खूप महागात जाणार आहे, हे त्यांना सुद्धा माहीत आहे, महाराष्ट्राला देखील माहीत आहे. परंतु हे शक्य तेव्हाच आहे आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा आणि पक्षाचा चिन्हाचा निकाल सुप्रीम कोर्टाच्या पटलावरती येऊन पोहोचलाय. तो निकाल तिकडे जाण्याच्या अगोदरच गेल्या काही महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणाचा गौप्यस्फोट झाला होता. शिंदेगटातील काही नेते शिंदेच्या शिंदेंना सोडून आता भाजपात एक गट मोठ्या प्रकारे विलीन होतोय आणि सर्वच्या सर्व पक्ष भाजपच्या घशात घालण्याचा डाव सध्या रचला जात आहे, अशी टीका संजय राऊत यांनी केली होती. ते कुठेतरी खरी ठरते, कारण की शिंदेच्या शिवसेनेमध्ये बरेच मंत्री सध्या नाराज असल्याचं आपल्याला जाणवतंय. ठाकरेंच्या शिवसेनेत शिंदेंनी ज्या प्रकारे आमदारांना पळवलं तशाच प्रकारे शिंदेंना आगामी काळामध्ये त्यांच्या शिवसेनेमध्ये सर्वात मोठं बंड उपभोगावं लागेल असा संजय राऊतांनी इशारा दिला होता आणि त्याच प्रकारचं राजकारण सध्या शिंदे गटात घडत असल्याचं दिसत आहे. मग उदय सामंत असतील, तानाजी सावंत असतील, अब्दुल सत्तार असतील, संजय शिरसाट असतील, यासह मातब्बर नेते आता मात्र पहिल्यासारखे शिंदे गटामध्ये खुश नसल्याचं आपणाला जाणवतंय. हे तर मंत्री होते, आमदार होते, परंतु आता जे नेते आहेत ज्यांना कोणत्याही प्रकारचं मंत्रिपद दिलं नाही ते देखील नेते आता प्रत्यक्षपणे अप्रत्यक्षपणे त्यांच्या सरकारवरती टीका करू लागले आहेत. निधी न मिळण्यामुळे एकनाथ शिंदेंनी भाजपच्या सरकारवरती लाथ द्यायची, आम्ही आमच्या खिशामध्ये राजीनामा घेऊन फिरत आहोत अशा प्रकारच्या आवया आणायच्या, त्या प्रकारे उद्धव ठाकरेंना सांगायचं की आम्ही राजीनामा देतो. आणि आता त्याच अजित पवारांच्या अर्थ खात्याच्या आधिपत्याखाली सगळे आमदार लढत आहेत, निधी मिळत नाही, मग आता जायचं कुणीकडे हा प्रश्न शिंदेगटातील आमदारांकडे पडलेला आहे. तिकडून भाजपा आहे, इकडून अजित पवार आहेत, मध्येच आता शिंदेची शिवसेना अडकली आहे. आगामी काळामध्ये यातील बहुतांश आमदार जर अशाच प्रकारचा प्रश्न जर त्यांच्यासमोर राहिला तर भाजपामध्ये सगळे आमदार विलीन झाल्यास आश्चर्य वाटायला नको, असं देखील राजकीय जाणकार आपली मतं व्यक्त करू लागले आहेत.
मित्रांनो, हा झाला राजकारणाचा भाग. मात्र खरंच उद्धव ठाकरेंची शिवसेना ही शिंदेकडे गेल्याने त्यांची शिवसेना झाली का? त्यांचा पक्ष झालाय का? त्यांचं चिन्ह त्यांना मिळालंय, हे खरं त्यांचं आहे का? हे जर महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये आपण जर विचारलं तर मात्र महाराष्ट्राकडून एकच नाव येतंय, शिवसेना ही फक्त आणि फक्त ठाकरेंची, शिंदेंची शिवसेना ही त्यांची शिवसेना नाही असा महाराष्ट्र ग्रामीण महाराष्ट्र बोलतोय. मित्रांनो, यामुळे आगामी काळामध्ये जरी राजकारण बदललं तरी मात्र उद्धव ठाकरेंच्या दिशेने महाराष्ट्राचं राजकारण जाईल. मुंबई महापालिकेसह महाराष्ट्रातील मिनी विधानसभा निवडणुका आता पार पडतील. त्या निवडणुकांमध्ये मात्र बॅलेट पेपरमध्ये जर निवडणुका झाल्या तर मात्र ठाकरेंच्या शिवसेनेला रोखणं कोणालाही शक्य होणार नाही. सत्तेच्या विरोधात, पैशाच्या विरोधात लढणं कधीही अवघड असतं, परंतु जर सामान्य जनता, सर्वसामान्य शिवसैनिक, संपूर्ण महाराष्ट्राच्या माता भगिनी जर ठाकरेंच्या बाजूने एकवटल्या असतील तर मात्र विजयाला कोणीही रोखू शकत नाही, हे तेवढंच सत्य आहे. आणि अशा प्रकारचं महाराष्ट्राचं राजकारण बदललं आहे. मित्रांनो, आगामी काळामध्ये खूप मोठ्या घडामोडी घडणार आहेत. राज्यात मनसे शिवसेना एकत्र येते की नाही हा देखील तेवढाच कळीचा मुद्दा आहे. मग मनसे महायुतीसोबत जाते काय हा देखील तेवढाच कळीचा मुद्दा आहे. परंतु सध्या मात्र स्थिर राजकारण चालू आहे महाराष्ट्रामध्ये. आगामी घडा आगामी काळातील घडणाऱ्या घडामोडींचा पडद्याच्या पाठीमागे उहापोह झाला आहे. काही महिन्यामध्ये खूप मोठा राजकीय भूकंप महाराष्ट्रात घडू शकतो याचं हे द्योतक आहे. आगामी काळामध्ये सध्या थंड वातावरण आगामी काळात महाराष्ट्राचं राजकारण गरम करेल शक्यता आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे मनसे एकत्र येतील का? त्याचबरोबर पुन्हा एकदा शिंदेच्या शिवसेनेकडून उद्धव ठाकरेंना त्यांचा पक्ष, त्यांचं चिन्ह सर्वच्या सर्व मिळेल का? याबाबत आपल्या काय आहेत प्रतिक्रिया? महाराष्ट्र पुन्हा उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहील का की नाही, याबद्दलही आपण आपल्या प्रतिक्रिया व्यक्त कराव्या. नक्कीच दोन शब्दात व्यक्त व्हा. महाराष्ट्र ठाकरेंचा की भाजपचा की शिंदेचा, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत येणं खूप गरजेचं आहे. महाराष्ट्र पाहतोय शिवसेना कोणाची, ठाकरेंची की शिंदेची? धन्यवाद.